G S T two point झिरोचा थेट परिणाम. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देशात कार विक्रीने पस्तीस वर्षाचा विक्रम मोडला. Maruti, Hyundai आणि Tata या तिन्ही कंपन्यांनी मिळून तब्बल एकावन्न हजार कार विकल्या. अठरा सप्टेंबरपासून जीएसटी दरात घट झाल्याने पेट्रोल इंजिन बाराशे सी सीपर्यंत आणि डिझेल पंधराशे सी सीपर्यंतच्या कार्सवर कर अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के झाला. यामुळे कारच्या किमती लाखभराने कमी झाल्या असून मागणी तब्बल पन्नास टक्क्याने वाढली आहे. Maruti ने एका दिवसात तीस हजार कार, Hyundai ने अकरा हजार आणि Tata ने दहा हजार कार डिलिव्हरी केल्या. सीझन सुरू झाल्यापासून रोजच पंधरा हजारांपेक्षा जास्त बुकिंग येत आहेत. Maruti च्या काही मॉडेल्सचा स्टॉक संपण्याचीही शक्यता आहे. आधी साडेचार लाखाची कार आता तीन लाख चाळीस हजारात मिळते. त्यामुळे बाईक घेणारेही थोडा जास्त खर्च करून कारकडे वळत आहेत. यामुळे बाजारात विक्रीचा नवा विक्रम नोंदला जात आहे. ही फक्त सुरुवात आहे. नवरात्र, दसरा आणि दिवाळी सीझनमुळे कार आणि इलेक्ट्रॉनिक्सची विक्री पुढे वाढण्याची शक्यता आहे. G S T two point झिरोने भारतीय ग्राहकांसाठी स्वस्त खरेदीचा नवा मार्ग उघडला आहे.